ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. पुण्याच्या इंदापूर शहरातील काँग्रेस भवनाची इमारत नेहमीच राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय राहिली आहे. इमारतीचा वाद आता थेट कोर्टात गेलाय. Harshwardhan Patil काँग्रेस भवन पाडण्याच्या तयारीत होते असा गंभीर आरोप त्यांचेच बंधू मयूरसिंह पाटील यांनी केलाय आणि निवडणुकीच्या काळामध्ये हा आरोप झाल्यानंतर आता Harshwardhan Patil यावर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल.
ती काँग्रेसच्या जुन्या लोकांनी, विशेषतः स्वर्गीय शंकरराव भाऊंच्या नेतृत्वाखाली जे काही जुनी लोक होती शहरातली, तालुक्यातली, त्यांनी वर्गणी गोळा करून ही काँग्रेसची वास्तू स्टँड शेजारी जवळजवळ 20 गुंठे जागेमध्ये दुमजली इमारत बांधली त्या ठिकाणी आणि तिथून काँग्रेसचा कारभार सगळा चालायचा. त्यांनी निस्वार्थी, आम्ही असं म्हणेन की त्यांनी निस्वार्थीपणे निर्णय घेतला काँग्रेस सोडायची. ज्यांनी 20 वर्ष तुम्हाला मंत्रिपद दिलं तो पक्ष आणि तुम्ही भाजपमध्ये गेला आणि लगेचच त्यांनी निर्णय घेतला. ऑगस्टमध्ये त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला. ऑक्टोबरमध्ये इलेक्शन होतं आणि या इलेक्शनमध्ये त्यांनी निर्णय घेतला की काँग्रेसची वास्तू त्या ठिकाणी पाडायची आणि ती तिथे एक ट्रस्ट बनवला आणि त्या ट्रस्टद्वारे ती संपत्ती, काँग्रेसची संपत्ती जी की आपली नाहीच लोकांची आहे, ती ताब्यात घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ती वास्तू पाडण्याचा त्यांचा 100% त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये देवबा जाधव आहेत, आता ते दुसऱ्या पक्षात गेले, त्यांना ते पाडण्याचे आदेश पण दिले होते.